ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई.
जोडते मनाची नाती आमची माती,
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
आज उच्चशिक्षित तरुणाई नोकरी न करता व्यवसायाला प्राधान्य देते. अहमदनगर जिल्ह्यातील खोसपुरी येथील राजेंद्र नामदेवराव आव्हाड हे त्यापैकी एक. एम एस सी अग्रिकल्चरची पदवी घेतल्यानंतर त्यांनी रशियामध्ये पीएच डी केली. उच्च शिक्षण घेतल्यानंतरही त्यांनी शेतीमाल निर्यात, पॉलीहाऊस शेती आणि फळबाग लागवडही केली. राजेंद्र आव्हाड यांच्याकडे सोळा एकर जमीन होती, पण ही जमीन डोंगराळ, खडकाळ आणि मुरमाड होती. अशा जमिनीत कोणती शेती करावी असा यक्षप्रश्न त्यांच्यासमोर होता. शेती तर करायची होतीच, पण लोकांच्या हिताची. काहीतरी चांगलं द्यावं असा निर्णय घेत त्यांनी सेंद्रिय पद्धतीनं अमृततुल्य आवळ्याची लागवड केली.
मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून शेतीला सुरुवात केलेली आहे. या शेतीमध्ये आमची ही कोरडवाहू डोंगराळ शेती असल्यामुळे आणि मुरमाड असल्यामुळे आम्हाला बरेच प्रश्न होते की काय कुठली शेती करावी, पण एकंदरीत आरोग्याचा आणि भविष्याचा विचार करून आम्ही या आवळ्या शेतीचा स सुरुवात केली. कारण आवळा शेतीची सुरुवात करताना महत्त्वाचं म्हणजे आपण आहारामध्ये क कार्बोहायड्रेट्स, प्रथिनं वगैरे याचा विचार करतो, पण कुठेही आपण व्हिटॅमिन्सचा आणि याचा विचार करत नाही.
आवळा हा गुणवत्तेमध्ये सर्व फळांमध्ये श्रेष्ठ आहे.
आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभण्यासाठी आवळ्याचा आहार आणि औषधी द्रव्य म्हणून उपयोग होतो. आवळ्यामध्ये क जीवनसत्व भरपूर असतं. आयुर्वेदात आवळ्याला अतिशय महत्त्व दिलं आहे. आवळा हा पोषणाचं काम करतो, म्हणूनच आयुर्वेदात त्याला धात्री असं म्हणतात.
आज जर पाहिलं आपण तर केसापासून तर पायाच्या नखापर्यंत प्रत्येक रोगावर हा आवळा गुणकारी आहे. आज महत्त्वाचे रोग जर पाहिले तर डायबिटीज असेल, हार्टचे पेशंट असतील, पोटाचे विकार असतील, त्वचेचे विकार असतील, ह्या सर्व विकारा विकारावर आवळा हा अतिशय गुणकारी आहे. आवळ्यामध्ये सर्वात महत्त्वाचं व्हिटॅमिन सी जीवनसत्व क फार मोठ्या प्रमाणात आहे आणि ह्या क जीवनसत्वाचं आज मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्यामध्ये तुटवडा आढळतो.
आवळा रक्तदोषहारक, पित्तशामक, सारक आणि रुचकर आहे. आवळ्याचे छुंदा, मुरंबा, लोणचे, चटणी, अवलेह, कँडी, सरबत, सुपारी असे विविध प्रक्रियायुक्त पदार्थ करून आवळा आपल्याला सेवन करता येतो. उत्तर आणि दक्षिण भारतात आवळ्याचं उत्पादन घेतलं जातं. गुजरातमध्ये पावागड, डांग, सापुतारा येथील जंगलात आवळ्याचे मोठे वृक्ष आढळतात.
आपल्या शेतीला जे जे महत्त्वाचं आहे आणि आपल्या शेतीमध्ये जे चांगलं येऊ शकतं, आपल्या प्रदेशात जे चांगलं येऊ शकतं आणि त्यानंतर आरोग्याला काय चांगलं आहे या दृष्टीने आम्ही विचार केला. कारण आज जर भेसळीचा जमाना बघितला तर याच्यामध्ये बऱ्याचशा प्रमाणात आपण काय खातो याचा फार प्रश्न आहे.
आवळ्याचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत, रान आवळा आणि पांढरा आवळा. दहा एकर क्षेत्रात आव्हाड यांनी आवळ्याची लागवड केली. वर्षभर फळं मिळतील अशा तीन चार जातींची निवड लागवडीसाठी केली.
मी दहा एकरमध्ये आवळ्याची लागवड केली आहे. त्याच्यामध्ये पहिल्या वर्षी ही ही लागवड आपण एक साधे रोपं घेऊन लागवड केली. त्यानंतर एक दुसऱ्या वर्षी त्याला आपण कलम केले. कलम केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण विद्यापीठामधून या सगळ्या जाती घेतल्या. त्याच्या मुद्दाम आम्हाला का काही विद्यापीठाचं मार्गदर्शन मिळालं आणि त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही कृष्णा घ्या, कांचन आणि चकाया सगळ्या व्हरायटी घ्या, म्हणजे तुम्हाला वेगवेगळं प्रोसेसिंग करता येईल. आणि प्रोसेसिंग या याच उद्देशाने करायचं होतं आपल्याला की प्रोसे त्यामुळे आम्ही अगोदर काय केलं की या तिन्ही व्हरायटीचं हे केलेलं आहे. म्हणजे आम्हाला आवळा हा सतत मिळत जाईल, तीन चार महिने लागोपाठ मिळत जाईल. आम्हाला अठ्ठ्याण्णवमध्ये लागवड केली, तीन वर्षानंतर आमचं उत्पादन चालू झालं.
सात वर्षानंतर या झाडांचा विस्तार वाढल्यावर मधलं एक एक झाड काढून विरळणी केली.
सुरुवातीला आम्ही घन पद्धतींचा लागवड केली, त्यानंतर मधले झाडं काढून टाकले. म्हणजे सुरुवातीला आम्ही तीनशे वीस झाडांची लागवड केली. तीनशे वीस झाडापासून आम्ही प पहिले सात वर्ष उत्पादन घेतलं. नंतर मग सात वर्षानंतर मधले एक एक झाड काढून टाकलं. आमचा पूर्ण स्पेस ऑक्युपाय झाला. आता जवळजवळ बघता तुम्ही हा पूर्ण स्पेस आम्ही ऑक्युपाय केलेला आहे. आणि याच्यामध्ये आम्ही नैसर्गिकरित्या करत असल्यामुळे कुठल्याही जवळजवळ कुठलीच आम्हाला कीड आणि रोग नाही.
आवळा झाडावर फारशी मेहनत घ्यावी लागत नाही. एक खोडकिडा सोडला तर बाकी इतर कीड रोग पडत नाहीत.
बरं, याच्यात शाश्वत शेती शेतकऱ्यांना शाश्वत उत्पादन मिळेल याची मी ग्वाही देतो. कारण या झाडाला कुठल्याही प्रकारचे रोग नाही आणि काही नाही, काही रोग पडत नाही, काही होत नाही, फारसं खा फार नाही. फक्त एक खोडकिडा वगैरे असतो, तो जर वाचवला त्याचा आणि त्याचा आणि आवळ्याच्या उत्पादनाचा काही फ फरक पडत नाही.
आव्हाड यांनी संपूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने ही आवळा शेती केली आहे.
महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये आम्ही फक्त पाणी व्यवस्थापन व्यवस्थित करतो आणि खते आहे ना, सेंद्रिय खताचा वापर करतो. आणि वरून पडणारा जो पाला आहे तो त्याला आम्ही तिथल्या तिथेच जमिनीत जास्तीत जास्त पुरवण्याचा प्रयत्न करतो. आणि पुरवल्यामुळे आम्हाला जास्त कुठल्याही प्रकारच्या वर खताची गरज पडत नाही. उत्पादन उत्कृष्ट प्रकारचं येत असतं आणि याचा उत्पा आणि फक्त पाणी देणं आमचं कर्तव्य राहतं.
आवळ्याचं उत्पादन अधिक आलं पण त्याला योग्य तेवढं मार्केट मिळत नव्हतं. अशा वेळी आवळ्यावर प्रक्रिया करून प्रक्रियायुक्त पदार्थ बनवायला शोभा आव्हाड यांनी सुरुवात केली.
आम्हाला मार्केटमध्ये ना आवळ्याला एवढं मागणी मिळाली नाही. मग त्याच्यानंतर आम्ही काय केलं, एकदा असेच बाहेर फिरायला गेलो. पाच वर्षाचा आमचा मुलगा आहे, तर एका ठिकाणून शंभर ग्राम आवळा कँडी आणली, तर त्याने एकट्यानेच ती खाल्ली. त्याच्यानंतर मग आम्ही विचार केला की या आवळ्याचं आपल्याला इकडे मार्केटिंग जास्त मिळत नाही, भाव मिळत नाही, त्यामुळं आम्ही प्रक्रिया उद्योग सुरू करण्याचा प्रयत्न केला.
दोन हजार चारपासून आमचं हे उत्पादन चालू केले आम्ही.
हे आवळ्याचं उत्पन्न वाढतंय, परंतु आवळा आपण जशा तशा खाऊ शकत नाही आणि म्हणून आपल्याला तो मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या आहारात जर उपलब्ध करून द्यायचा असेल तर प्रक्रियाशिवाय आपल्याला पर्याय नाही.
महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या फळं आणि भाजीपाला काढणी पश्चात तंत्रज्ञान विभागानं विविध फळांचा रस तयार करण्याविषयीचं तंत्रज्ञान आणि फळरसांवर आधारित शीतपेय या संदर्भात भरीव काम केलेलं आहे.
नंतर आम्ही मग दोन हजार सहामध्ये महात्मा फुले फुले कृषी विद्यापीठ इथे प्रशिक्षण घेतलं. फूड प्रोसेसिंगचं मी प्रशिक्षण घेतलं आणि आवळ्याची वेगवेगळी उत्पादने चालू केली.
हा प्रक्रिया उद्योग करण्याचं आपण एक महत्त्वाचं कारण म्हणजे आज आपल्याला बाजारपेठेची परिस्थिती पाहिली तर बाजारपेठेमध्ये फार मोठ्या प्रमाणात जर शेतमालाची आवक झाली तर आपल्याला बऱ्याच वेळा शेतमालाला बाजारपेठेत भाव मिळत नाही.
आपल्याकडे शीतपेये जलपान म्हणून आरोग्यासाठी आणि औषधी गुणधर्मांसाठी घेतली जातात. कृत्रिमरित्या बनवण्यात येणाऱ्या शीतपेयापेक्षा नैसर्गिक फळांच्या रसापासून पेय बनवली तर मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या फळांचा वापर होऊन फळांची नासाडी टळेल आणि शेतकऱ्यांना फायदा होईल.
सुरुवातीला आपण आवळे वाफवून घेतो किंवा उकळत्या पाण्यामध्ये टाकून ते उकळून घेतो. त्यानंतर आवळा फोडी करण्याच्या यंत्राच्या साहाय्याने किंवा मनुष्यांचा वापर करून आवळ्या मधून बी वेगळे करतो. ज्या फोडी आपल्याला मिळतात त्या स्वच्छ थंड पाण्याने दोनदा ते तीनदा आपण धुवून घेतो. ह्या धुवून घेतलेल्या फोडीतून पाणी आपण सर्व सर्व पाणी निथळून देतो. हे पाणी सगळं गेल्यानंतर आपण एका फूड ग्रेड प्लास्टिकच्या मटेरियलमध्ये किंवा स्टेनलेस स्टीलच्या मोठ्या भांड्यामध्ये आपण ते सगळ्या आवळ्यांच्या फोडी टाकतो. शीतपेय बनवण्याच्या पद्धतीमध्ये सहाशे पंच्याहत्तर ग्रॅम जर पल्प असेल तर त्यामध्ये आपण पाच लिटर पाणी टाकतो, आठशे पन्नास ग्रॅम साखर टाकतो, नंतर चाळीस एम एल आल्याचा रस आणि बारा ग्रॅम सायट्रिक आम्ल ह्या सगळ्यांचं मिश्रण करतो. ते मिश्रण व्यवस्थित उकळतो, गाळतो आणि नंतरच गरमच त्या बाटल्यामध्ये भरतो. नंतर बाटल्या सील करून त्या बाटल्या पुन्हा उकळत्या पाण्यामध्ये टाकून आपण निर्जंतुक करून घेतो. अशा पद्धतीच्या निर्जंतुक केलेल्या बाटल्या पुन्हा रेफ्रिजरेटरमध्ये किंवा फ्रीजमध्ये थंड करून त्या लोकांना शीतपेयाच्या स्वरूपामध्ये प्यायला देतो.
जे शेतकरी इथल्या माती परीक्षण प्रयोगशाळेत मातीचे नमुने घेऊन येऊ शकत नाहीत त्यासाठी फिरत्या माती परीक्षण प्रयोगशाळेची सोय उपलब्ध करून दिली आहे.
आमची माती आमची माणसं.
कृषी समृद्धीची गुरुकिल्ली.
विदर्भातील सर्वात मोठी ही अद्ययावत माती परीक्षण प्रयोगशाळा. या माती परीक्षण प्रयोगशाळेत वर्षाला सर्वसाधारण वीस हजार मातीचे नमुने मोफत तपासले जातात. यामध्ये मातीचा सामू, पाण्यात विरघळणारे क्षार, नत्र, स्फुरद, पालाश आणि इतर घटकांची तपासणी करण्यात येते. या प्रयोगशाळेला मातीचे नमुने जिल्हा प्रभारी कृषी विभाग आणि स्वतः शेतकऱ्यांमार्फत प्राप्त होतात. माती परीक्षण करून शेतकऱ्यांना त्याचा अहवाल लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न असतो. पिकाच्या योग्य वाढीसाठी नत्र, स्फुरद, पालाश या व्यतिरिक्त सूक्ष्म अन्नद्रव्यांची सुद्धा आवश्यकता असते. मायक्रोन्यूट्रिएंट्स हा उत्पादन वाढीच्या दृष्टीनं महत्त्वाचा घटक मानला जातो.
मातीची तपासणी करून जमिनीत समतोल प्रमाणात खताची मात्रा देण्यात यावी असा अहवाल या प्रयोगशाळेतून शेतकऱ्यांना देण्यात येतो.
आमचं दरवर्षी टार्गेट असतं. यावर्षी आमचं डिसेंबरपर्यंत दहा हजार दोनशे एकोणचाळीस झालेले आहे आणि मायक्रोन्यूट्रिएंट बावीसशे बारा झालेले आहे. आता हा मार्चपर्यंत साधारणतः बावीस हजारपर्यंत आमचे सॅम्पल होतील.
जमिनीतील लोह, जस्त, तांबे, मॅग्नीज ही सूक्ष्म अन्नद्रव्य घटक तपासून शेतकऱ्यांना मृदा आरोग्य पत्रिका देण्यात येते.
या ठिकाणी मायक्रोन्यूट्रिएंटसुद्धा तपासल्या जाते आणि इथे दोन हजार अकरापासून हे तपासणीची सोय आर सी एफनी इथे केलेली आहे विदर्भातल्या शेतकऱ्यांसाठी. इथे तांब, जस्त, मग्न ह्या गोष्टी आम्ही इथे तपासून जे सूक्ष्म आहे ते तपासून देतो. हे ॲटॉमिक ॲब्झॉर्प्शन स्पेक्ट्रोमीटर आहे. यामध्ये रोजचे शंभर नमुने चारी टेस्ट हे इथे तपासून दिल्या जाते. त्यामुळे त्यामध्ये जमिनीमध्ये अवेलेबल मायक्रोन्यूट्रिएंटचं पर्सेंटेज पी पी एममध्ये पर पर्सेंट मिलियम किती प्रमाणात आहे हे सुद्धा आम्ही इथे तपासून शेतकऱ्यांना देतो. त्यांच्या त्या आपला जो रिपोर्ट राहतो त्या रिपोर्टमध्ये इथे सुद्धा आम्ही त्याचं किती प्रमाणात आहे हे तपासल्या जाते आणि त्यानुसार मग जर कमी आहे तर त्यांना मायक्रोन्यूट्रिएंटचे जे प्रोडक्ट्स आहे ते त्यांना आम्ही वापरण्यासाठी त्यांना सजेशन करतो.
जे शेतकरी इथल्या माती परीक्षण प्रयोगशाळेत मातीचे नमुने घेऊन येऊ शकत नाहीत त्यासाठी फिरत्या माती परीक्षण प्रयोगशाळेची सोय उपलब्ध करून दिली आहे. ही फिरती प्रयोगशाळा गावोगावी जाऊन शेतकऱ्यांना माती परीक्षण करून देत असते.
तर शेतकरी मित्रांनो, तुमच्या गावात ही प्रयोगशाळा येते. हे आर सी एफची राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझरची हे पूर्ण महा विदर्भात फिरते आणि आपल्या जमिनीचं परीक्षण करून तपासणी करून तुम्हाला ताबडतोब सहा घंट्यामध्ये रिपोर्ट देते. तर आपण जमिनीचं काय गुणधर्म आहे त्यानुसार आपण पाहूया. आपल्याला पी एच जमिनीचा कसा आहे, ज्यामुळे आपल्या जमिनीमध्ये अन्न घटक अवेलेबल आहे किती आहे हे आपल्याला समजते. त्यानंतर पाण्यात विरघळणाऱ्या क्षाराचं प्रमाण, क्षार जर जास्त असतील तर ते उगवण शक्ती बरोबर होत नाही, म्हणून आपल्याला ते सुद्धा इलेक्ट्रिक कंडक्टिव्हिटी म्हणतात, ते सुद्धा आपल्याला इथे पाहता येते. त्यानंतर सेंद्रिय कर्ब, ज्याला न ज्याला नत्र म्हणतो आपण, नत्र कन्व्हर्ट टू सेंद्रिय कर्ब म्हणजे जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण किती आहे हे आपल्याला माहीत करून घ्यायचं असते. तर इथे टायट्रेशन पद्धतीनं आपण त्या नत्राचं सेंद्रिय कर्बाचं प्रमाण आपण पाहतो. त्यानंतर या ठिकाणी आपण फॉस्फरस पाहतो. फॉस्फरसचं कार्य काय असते की पिकाला वाढवणे, हिरवगार ठेवणे, त्याच्या मुळा जास्त खोल जाणे, त्याचा बुंदा मजबूत होणे, त्याला फळधारणा फुलधारणा हे व्यवस्थित येणे, ते कार्य स्फुरद करत असते. म्हणजे स्फुरद सुद्धा आपण इथे रोज या मोबाईल व्हॅनमध्ये पंधरा शॅम्पल तपासणी करता घेतो, कारण त्याला सहा घंटे लागतात. तर शेतकरी मित्रांनो, हा जो पोटॅश जो आहे हे आपण फ्लेम फोटोमीटरच्या द्वारे आपण पाहतो. पोटॅशचं कार्य काय असते, जे नव्वद दिवसाचं किंवा एकशे वीस दिवसाचं जे पीक असते त्या कालावधी नैसर्गिक आपत्ती येतात, म्हणून त्या नैसर्गिक आपत्तीला तोंड देण्याकरता आपल्या जमिनीमध्ये त्या सशक्त बनवण्याकरता आपल्या जमिनीमध्ये पोटॅशचं प्रमाण किती आहे हे आपलं पाहतो या प्रयोगशाळेमध्ये. आणि सर्व ह्या पी एच ई सी, त्यानंतर ऑर्गॅनिक कार्बन, त्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅश हे सर्व टेस्ट केल्यानंतर सहा घंट्यानं लगेच त्या गावामध्ये पंधरा नमुन्याचं आपण परीक्षण केल्यानंतर त्यांचा रिपोर्ट त्यावेळेस देतो. यामागचा उद्देश कसं की शेतकऱ्यांची मानसिकता ही माती परीक्षण केलं पाहिजे हा उद्देश आहे, म्हणजे आरसीएफचा आणि भारत सरकारचा.
कर्मचारी, अधिकारी शेतकऱ्यांच्या शेतावर प्रत्यक्ष भेटी तर देतातच, शिवाय शेतकऱ्यांना मार्गदर्शन देखील करतात. याचा लाभ उत्पादन वाढीच्या दृष्टीनं महत्त्वाचा ठरतो. योग्य वेळी योग्य प्रमाणात खताची मात्रा पिकाला देणं फार महत्त्वाचं असतं. आपल्या शेतकरी बांधवांना अपुरी माहिती आणि नियोजनाअभावी हे करणं शक्य होत नाही. शेतकऱ्यांनी जर फर्टिगेशनचा अवलंब केला तर निश्चितच त्याचा फायदा होत असतो. मौदा तालुक्यातील श्रीनिवास या प्रयोगशील शेतकऱ्यानं फर्टिगेशनचा अवलंब करून मिरचीचं भरघोस उत्पादन घेतलं आहे.
मी तीन एकर क्षेत्रामध्ये मिरचीची लागवड केली आहे. तिजा फोर व्हेरायटी लावलेली आहे. ते ड्रीपवर लावलं आहे. वारंवार मी खताचं जे मजुरांनी न देता ड्रीप पद्धतीने देत असतो. आतापर्यंत सात ते आठ तोडे झाले आहे माझ्या मिरचीचे.
पाण्यामध्ये विद्राव्य खतं मिसळवून ते ठिबक संचाद्वारे आपल्या पिकांना खतं देतात. यामुळे पाणी, खत, वेळ आणि श्रमाचीही बचत झाली आहे. यालाच फर्टिगेशन म्हणतात. याचाच परिणाम म्हणजे त्यांच्या आर्थिक उत्पन्नात भर पडली आहे. पिकाच्या वाढीसाठी सूक्ष्म अन्नद्रव्याची आवश्यकता असते. त्यासाठी फर्टिगेशन तसंच फवारणीद्वारे पिकांना ही अन्नद्रव्य पुरवली जातात. त्यामुळे उत्पादनात भर पडते.
संपूर्ण विदर्भामध्ये आर सी एफच्या वतीने शेतकऱ्यांसाठी जे विविध मार्गदर्शन शिबिरे, प्रात्यक्षिके घेतली जातात, त्याच्या माध्यमातून आपण हा कार्यक्रम राबवला होता. आणि या ठिकाणच्या या मिरचीमध्ये प्रामुख्याने बऱ्याच ठिकाणी आपल्याला ठिबकवर शेती करत असताना केवळ इरिगेशन दिल्यामुळे काही शेतकऱ्यांचा वीस टनापर्यंत उत्पादन निघतंय, परंतु इथं फर्टिगेशन म्हणजेच त्याच्यामध्ये सुजला एकोणीस एकोणीस, मायक्रोन्यूट्रिएंटमध्ये मायक्रोला आणि त्याचप्रमाणे जीवाणू खतं ज्याच्यामध्ये पी एस बी बायोला याचा वापर केल्यामुळे त्यांच्या उत्पादनामध्ये दरवर्षी वाढ होत चाललेली आहे.
चंद्रपूर जिल्ह्यातील भद्रावती तालुक्यातील चंदनखेडा गावामध्ये शंभर वैयक्तिक शौचालयांचं बांधकाम हाती घेतलं असून ते प्रगतीपथावर आहे. त्याचप्रमाणे नागपूर जिल्ह्यातील काटोल इथं वसंतनगर इथं स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत गटविकास अधिकारी काटोल आणि राष्ट्रीय केमिकल अँड फर्टिलायझरच्या संयुक्त सहकार्यानं दोन हजार चौदा दोन हजार पंधरामध्ये सत्याऐंशी वैयक्तिक शौचालयांचं बांधकाम पूर्ण झालं आहे.
तर अशा पद्धतीने आर सी एफ हे विविध उपक्रम राबवित आहे आणि इथून पुढे सुद्धा शेतकऱ्यांच्या प्रगतीसाठी जे जे काय करता येईल ते आर सी एफ जरूर करेल. ह्यामध्ये विशेष करून आम्ही जे आवाहन करतो आहे की समतोल पद्धतीनं खतांचा वापर करावा आणि नत्रयुक्त खतं स्वस्त आहे, युरिया स्वस्त आहे म्हणून त्याचा वारेमाप वापर करू नये. आणि आपल्या देशाची फार मोठी सबसिडी ही खर्ची पडत असते खतांवर, खतं इम्पोर्ट करण्यावर किंवा सबसिडी कंपन्यांना जी मिळते, तर ह्या दृष्टीनं खतांचा समतोल वापर करणं आणि शेती काटेकोर पद्धतीनं करणं, जेणेकरून आपले शेतीचं उत्पन्न वाढेल आणि आपली आर्थिक उन्नती शेतकरी बंधू साधू शकतील.
या उपक्रमात आपणही सामील व्हा. आपण उचललेलं हे पाऊल निश्चितच प्रगतीपथाकडे वाटचाल करणारं ठरेल. पर्यायानं देशाची आर्थिक उन्नती साधेल यात शंकाच नाही.
कृषी समृद्धीची गुरुकिल्ली.
आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभण्यासाठी आवळ्याचा आहार आणि औषधी द्रव्य म्हणून उपयोग होतो.
आमची माती आमची माणसं.
आवळ्यापासून बनवला जाणारा आणखीन एक टिकाऊ पदार्थ जो आबालवृद्ध आवडीने खातात तो म्हणजे आवळा कँडी.
आता फोडींच्या वजनांच्या प्रमाणामध्ये आपण साखर टाकतो. जर एक किलो फोडी असतील तर पहिल्या दिवशी आपण चारशे ग्रॅम साखर टाकतो. चारशे ग्रॅम साखर टाकली, पहिल्या दिवशी टाकली की दुसऱ्या दिवशी आपण जर पाहिलं तर त्या आवळ्याच्या अंगच्या पाण्यामध्ये सर्व साखर विरघळून जाते. नंतर दुसऱ्या दिवशी आपण पुन्हा त्या आवळ्यांच्यावर तीनशे ग्रॅम साखर टाकतो आणि परत आपण चोवीस तासासाठी ठेवून देतो. आणि दिवस त्या दुसऱ्या दिवशी आपण एक महत्त्वाची काळजी घेणं आवश्यक आहे की दिव त्या दिवशी आपण दोनदा ते तीनदा ते द्रावण ढवळायचं, जेणेकरून ती साखर पूर्णपणे विरघळून जाईल. नंतर तिसऱ्या दिवशीसुद्धा आपण पुन्हा तीनशे ग्रॅम साखर त्या आवळ्याच्या वर टाकून देतो. अशा पद्धतीने पहिल्या दिवशी चारशे ग्रॅम, दुसऱ्या दिवशी तीनशे ग्रॅम, तिसऱ्या दिवशी तीनशे ग्रॅम अशा पद्धतीने साखर टाकतो. हे म्हणजे हे साखरेचं प्रमाण होतं एकाच एक प्रमाणात. आणि त्यानंतर पुढेच ती ती कँडी साखर म्हणजे ते द्रावण साखर न टाकता सात दिवसापर्यंत ठेवतो. फक्त दिवस एक महत्त्वाची काळजी यात घेणं गरजेचं आहे की ते द्रावण दिवसातून दोनदा ते तीनदा ढवळत राहायचं. साखर त्या आवळ्यामध्ये जाते आणि पाणी त्या आवळ्याच्या बाहेर पडतं आणि ही देवाणघेवाण जेवढी चांगली होईल त्या तेवढीच चांगली आपली कँडी होईल. अशा पद्धतीने सात दिवस पूर्ण झाल्यानंतर आठव्या दिवशी आपण त्या पाकातून फोडी बाजूला करतो आणि सावलीत किंवा वाळवणी यंत्रामध्ये त्या वाळून बाजारपेठेसाठी साठी उपलब्ध करून देतो.
आवळा हा गुणवत्तेमध्ये सर्व फळांमध्ये श्रेष्ठ आहे. आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभण्यासाठी आवळ्याचा आहार आणि औषधी द्रव्य म्हणून उपयोग होतो.
आवळा पल्प बनवताना सुरुवातीला आवळा आवळा आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतो आणि त्यानंतर उकळत्या पाण्यामध्ये आपण टाकून त्याला उकळून घेतो. आवळ्यांच्या बिया त्या फोडीपासून वेगळ्या करतो आणि त्यानंतर एक पल्पर किंवा लगदा करण्याचं मशीन उपलब्ध आहे, त्या लगदा करण्याच्या मशीनच्या साह्याने आपण आवळ्याचा पल्प किंवा लगदा करून घेतो आणि त्यानंतर आपण गॅसवर तो लगदा उकळा उकळण्यासाठी ठेवतो. एक किलो लगदा असेल तर त्यामध्ये साधारणतः सहाशे पी पी एम म्हणजेच पॉईंट सहा ग्रॅम आपण परिरक्षक किंवा प्रिझर्वेटिव्ह वापरतो. त्या प्रिझर्वेटिव्हचं नाव आहे पोटॅशियम मेटाबायसल्फाईड. त्यामध्ये टाकतो, ते साधारणतः पंच्याऐंशी डिग्री सेल्सिअस तापमानाला उकळतो आणि गरमच आपण त्या बाटल्यामध्ये भरतो आणि बाटल्या सील करून त्या बाटल्या पुन्हा उकळून घेतो. अशा पद्धतीने आपण पल्प बनवून घेतो.
आवळा हिरवा असो वा सुकवलेला, चूर्ण असो वा मुरवलेला, त्याचे जो सेवन करेल त्याची जीवनशक्ती वाढते आणि रोगनिवारण होतं. तीन हजार वर्षांपूर्वी चरकाचार्यांनी आवळ्याचं वर्णन सर्व रोगहारक असं केलं आहे. आवळा आंबट असला तरी खाल्ल्यावर त्याचा विपाक मधुर होतो, त्यामुळे पित्तशमनासाठी त्याचा चांगला उपयोग होतो.
हे सगळे जे प्रोडक्ट आहेत ना ते आपल्या शरीरासाठी खूप, आरोग्यासाठी खूप चांगले आहेत. अगदी केस गळत असतील आपले आणि पित्ताचा वगैरे त्रास असेल आपल्याला तर त्याच्यापासून पूर्ण शरीरावर त्याचा प-, हे होतो. आपल्याला औषधं काही घेण्याची गरज पडत नाही. नुसते आवळा फक्त बाजारात विकण्यापेक्षा त्याचे वेगवेगळे पदार्थ करून सगळ्यांना आरोग्यासाठी फायदा होतो आणि आम्हालाही उद्योग आणखी शेतीला पूरक म्हणून दुसरा उद्योगही चालू झालेला आहे.
अशा प्रक्रियायुक्त पदार्थांचा समावेश शालेय पोषण आहारात केला तर शेतकऱ्यांच्या मालाला उठाव मिळेलच, सोबत मुलांना निर्भेळ आणि पोषण मूल्य देणारा आहार मिळेल.
एक दिवस जर पूर्ण शालेय पोषण आहारात आवळा जर वापरला गेला तर जवळजवळ दोन हजार एकर आवळ्याची शेती होईल. इथे कमीत कमी पंधरा वीस हजार हेक्टरवर कमीत कमी लागवड होईल आणि लागवड झाली तर शेतकऱ्यांना कुठल्याही कुठलाही त्रास होणार नाही, त्यांना जास्तीत जास्त याचं मदत होईल. आणि ती जर मदत झाली तर दुष्काळग्रस्त, आत्महत्येग्रस्त हा प्रश्न फार लांबचा राहील, शेतकरी सदन होईल, एवढंच मी बोलू इच्छितो.
आपण या आवळ्यावर जर प्रक्रिया करून वेगवेगळे जर पदार्थ बनवले तर फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना अर्थार्जन करता येईल आणि त्याच पद्धतीने और त्याचबरोबर बाजारपेठेमध्ये जो ग्राहक आहे त्यांनासुद्धा चांगल्या पद्धतीचा माल त्यांच्या आरोग्याच्या दृष्टीने उपलब्ध होईल.
खरं पाहता फळं आणि भाज्या ही मानवी आरोग्याची कवचकुंडलं आहेत. आरोग्य रक्षणासाठी आणि संवर्धनासाठी निसर्गानं दिलेली अनमोल देणगी आहे. ही देणगी स्वीकारायला आपली झोळी सक्षम असली पाहिजे. राजेंद्र आव्हाड यांनी आवळ्यावर प्रक्रिया करून त्यांचे मूल्यवर्धित पदार्थ केले आणि आरोग्य रक्षणासाठी आपल्या सेवेत हजर केले, याचा त्यांना सार्थ अभिमान आहे.